मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती असते, तर दत्त जयंतीची पूजा आपण कशी करायची, ते घरच्या घरी कशी करायची, शुभमुहूर्त, पूजाविधी आणि औदुंबराच्या वृक्षाला फेऱ्या का मारायच्या असतात, प्रदक्षिणा का घालायच्या, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गेल्या वर्षीचे दत्त महाराजांचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. दत्त महाराजांचा अवतार हा श्री विष्णूंचा आहे का श्री शंकरांचा आहे या विषयाचा एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये मी पूर्ण दत्त महाराजांची माहिती सांगितलेली आहे. पवित्र असा मार्गशीर्ष महिन्यात सध्या सुरू आहे आणि या महिन्यातील प्रमुख सणापैकी एक म्हणजे दत्त जयंती. तर दत्त जयंती न म्हणता त्याला दत्त जन्मोत्सव, श्री दत्त जन्मोत्सव असा आपण म्हणायचा आहे. तर या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रयांची जयंती म्हणजे जन्मोत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांच्या बाल स्वरूपाची पूजा केली जाते. मान्यतानुसार या दिवशी भगवान दत्तात्रयांची विधिवत पूजा आणि औदुंबर प्रदक्षिणा, विशेष म्हणजे औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या जातात आणि औदुंबराची प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला काय त्याची फलप्राप्ती मिळते याविषयीची माहिती मी पुढे सांगणार आहे. पंचांगानुसार मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. तर दत्त जयंती तिथी, पूजाविधी आणि औदुंबर प्रदक्षिणाचे महत्त्व व भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि त्यांची पत्नी अनुसया यांचे पुत्र आहेत. दत्तात्रयांची माता ही अनुसया देवी आणि पिता हे महर्षी अत्रिऋषी हे त्यांचे माता पिता आहेत. जेव्हा त्रिदेवांची माता त्रिदेवांनी माता अनुसयाच्या भक्तीची परीक्षा घेत तिच्यावर प्रसन्न झाले, तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी भगवान दत्तात्रयांच्या रूपात माता अनुसयाचा पुत्र म्हणून जन्म घेतला.
भगवान दत्तात्रेयांना 3 चेहरे आणि 6 हात आहेत आणि त्यांच्या भोवती गाय आणि कुत्री हे नेहमी असतात. गुरुदेव या दोघांचे रूप भगवान दत्तात्रेयांच्या मध्ये सामावलेले आहे, त्यामुळे त्यांना श्री गुरुदेव दत्त असं सुद्धा म्हटलं जातं. भगवान दत्तात्रेयांनी स्वतः 24 गुरु मानले आहेत. त्यांची पूजा केल्याने व्यक्तीला त्रिमूर्तीचा आशीर्वाद मिळतो. मान्यतानुसार भगवान दत्तात्रेयांनी परशुरामजींना श्रीविद्या मंत्र दिला होता. तर पंचांगानुसार यंदा दत्तात्रय जयंती ही 26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला आहे. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने रखडलेली कामे पूर्ण होतात. भगवान दत्तात्रेयांच्या पूजेने संतान सुखी प्राप्त होते. त्यामुळे भगवान दत्तात्रेयांच्या पूजेला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला 26 डिसेंबर रोजी सकाळी 5 वाजून 46 मिनिटापासून तर दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटापर्यंत हा दत्तात्रेयांच्या पूजनाचा मुहूर्त आहे. या दिवशी पूजेची जी शुभ वेळ आहे, जे लोक सकाळी पूजा करणार आहेत त्यांच्यासाठी 9 वाजून 46 मिनिटं ते 12 वाजून 21 मिनिटापर्यंत आहे. जे दुपारी पूजा करणार आहेत त्यांच्यासाठी 12 वाजून 21 मिनिटं ते 1 वाजून 39 मिनिटापर्यंत आहे. तर सायंकाळी जे पूजा करणार आहेत त्यांच्यासाठी 7 वाजून 14 मिनिटं ते 8, 7 वाजून 14 मिनिटे ते 8 वाजेपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तर काही ठिकाणी दुपारी जन्मोत्सव साजरा केला जातो, त्यांनी दुपारचा मुहूर्तावर पूजा करायचे. काही लोकांनी संध्याकाळी सुद्धा म्हणजे प्रदोष काळामध्ये दत्तात्रेयांचा जन्मोत्सव साजरा केला जातो, त्यांनी सायंकाळची वेळ आपण पाळायची. अशा अशा दोन वेळेला दत्तात्रेयांची जी जन्मोत्सव आहे तो साजरा केला जातो. तर तो आपण प्रत्येक मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये किमान एक तर दत्तात्रेयांचं मंदिर असतं आणि त्या मंदिरामध्ये हे केलं जातं. परंतु जन्मोत्सव साजरा केला जातो, परंतु आपल्या घरी आपण ही दत्तात्रेयांची पूजा कशी करायची याविषयीची माहिती मी आपणाला सांगणार आहे. तर आपण प्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपण आपल्या नित्यादी कर्म केल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नानासाठी आपण गंगेचं पाणी आपल्या नेहमीच्या पाण्यामध्ये मिक्स करून गंगेच यमुनेच गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी सरस्वती या सप्तनद्यांचं नाव घेऊन आपण स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर श्री म्हणजे सूर्यदेवाला आपण अग्र द्यायचा आहे. स्त्रियांनी सूर्यदेवाला अग्र देऊन तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. श्री हरी विष्णू म्हणजे दत्तात्रय महाराज. तर आपण तुळशी मातेला पाणी अर्पण केल्यानंतर घरातले आपल्या जे नित्य देवपूजा आहे ते देवपूजा पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर एक पाट आपण किंवा चौरंग आपण ठेवायचा आहे. त्यावर शक्य झाल्यास लाल वस्त्र आपण अर्पण करा, त्याच्यावर टाका आणि लाल वस्त्र ते ठेवून त्यावर तांदळाने अष्टदल कमल काढायचं आहे आणि अष्टदल कमल काढून त्यावर श्री दत्तात्रेयांची मूर्ती आपण स्थापन करायची आहे. ज्याच्याकडे दत्तात्रेयांची मूर्ती असते त्यांनी दत्तात्रेयांची मूर्ती स्थापन करा. ज्यांच्या घरी फोटो आहे त्यांनी फोटो स्थापन करा. ज्याच्या घरी दोन्ही नाही त्यांनी त्यांच्याकडे नरसिंह सरस्वती किंवा स्वामी समर्थ त्यांची जी काही रूपं आहेत दत्त महाराजांची, त्या रूपांचे जर फोटो तुमच्याकडे अवेलेबल असतील तर ते सुद्धा टाकले, ते तरी ठेवले तरी सुद्धा चालतील. तर अशा प्रकारे आपण ही मूर्ती किंवा फोटो तामणामध्ये आपण घ्यायचा आहे आणि तामणामध्ये त्याला गंगाजल अर्पण प्रथम 3 पळ्या गंगाजल अर्पण करायचं आहे आणि फोटो असेल तर फोटोवर फुलांनी आपण गंगाजल प्रोक्षण करायचं आहे. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक आपण दत्त महाराजांना घालायचा आहे. ज्यांना विधिवत पूजा येत नसेल, अभिषेक करता येत नसेल तर 3 पळ्या पाणी अर्पण करा, 3 पळ्या पंचामृत अर्पण करा आणि त्यानंतर पुन्हा शुद्धोदक स्नानम म्हणून आपण 3 पळ्या पाणी अर्पण करायचं आहे. त्यावेळेस आपण दत्त महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. मुखाने ते म्हणत म्हणत आपण दत्तात्रेयांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून त्यांना स्वच्छ वस्त्राने पुसून त्यांची स्थापना आपण त्या अष्टदल कमल काढलेल्या त्या चौरंगावर करायचे. त्यांना अष्टगंध आपण लावायचा आहे. अष्टगंध फार त्यांना आवडतो, त्यामुळं अष्टगंध लावायचा. अष्टगंध लावल्यानंतर त्यांची विधिवत पूजा आपण करायची. त्या पूजेमध्ये आपण त्यांना फुले अर्पण करायचे. शक्य झाल्यास पिवळी पांढरी फुलं त्यांना अर्पण करा. त्यांची पिवळी पांढरी फुले अर्पण केल्यानंतर त्यांना आपण नैवेद्य म्हणून सुद्धा गोड जे पदार्थ आहेत त्यामध्ये मिठाई, तुम्हाला पांढरी पिवळी मिठाई मिळाली तर ती अर्पण करा. त्याशिवाय तुम्ही घरी भाजी भाकरी म्हणजे भाजी आणि चपाती तुमच्याकडे केली असेल पोळी, तर त्याचा नैवेद्य दाखवताना घेवड्याची भाजी दत्त महाराजांना खूप आवडते, म्हणून ते घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य जर केला तर उत्तम, तो महाराजांना खूप आवडतो. तर नैवेद्य दाखवायचा आहे. कर्पूर आरती करायची आहे. कर्पूर आरतीमध्ये भीमसेनी कापूर वापरायचा आहे आणि भीमसेनी कापराच्या कापूर लावून आपण आरती करून घ्यायची आहे. प्रथम गणपतीची, नंतर शिवशंकरांची, नंतर दुर्गा मातेची, नंतर दत्त महाराजांची आरती आपण म्हणायची आहे. त्यानंतर आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप जितका होईल तेवढा करायचा आहे आणि आपण दत्त महाराजांची पूजा विधिवत पद्धतीनं करायची आहे. त्याचबरोबर अवधूत गीतेचा पाठ सुद्धा आपल्याला जमल्यास करा, त्यामुळे पितृदोष तुमच्या इथे नाहीसे होतील. आणि औदुंबराचे जर वृक्ष असेल जवळपास तर त्या वृक्षाला आपण जाऊन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 108 प्रदक्षिणा मारा, ज्याला शक्य आहे त्याने 108 प्रदक्षिणा घाला किंवा ज्याला एखादी प्रदक्षिणा किंवा 3 प्रदक्षिणा तुम्हाला अर्पण घालता आल्या तर घाला. पण मुखामध्ये आपल्या दिगंबरा दिगंबरा या श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपण जप करायचा आहे. त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाखाली आपण ब्राह्मणांना अन्नदान करायचं आहे. एका ब्राह्मणाला केलं तरी सुद्धा चालेल. एका ब्राह्मणांना अन्नदान केल्यानंतर सहस्त्र ब्राह्मणांना आपण <clears throat> अन्नदान केल्यासारखं आहे. आणि औदुंबराच्या वृक्षाखाली दत्त महाराजांचा जो अवतार आहे श्री नरसिंह सरस्वती, जे गाणगापूरचे नरसिंह सरस्वती आहेत, नरसोबाच्या वाडीचे नरसिंह सरस्वती आहेत, तर त्यांचा जो अवतार आहे ते त्यांचं त्या महाराजांचं वास्तव्य हे ह्या औदुंबराच्या वृक्षाखाली असतं. म्हणून आपण औदुंबराच्या वृक्षाखाली मंत्रजप करत जरी बसलं तरी सुद्धा एक प्रकारची शांती, मनशांती आपल्याला मिळते. आणि त्यांना त्या वृक्षाला आपण 108 प्रदक्षिणा घालाव्यात. 108 नाही तर 11, 11 शक्य न झाल्यास तुम्हाला जितक्या होतील तेवढ्या कमीत कमी एक तर प्रदक्षिणा आपण रोज घालायचे. आणि तिथं आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप आपण करायचा आहे. अशा प्रकारे दत्त महाराजांची आपण पूजा अर्चा करून दत्त महाराजांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. हा त्यांचा जन्मोत्सव आपण करतोच, त्याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण आपल्याकडून घरामध्ये जर घडलं तर घरात तुमच्या भूत पिशाच बाधा ह्याचा कोणताही त्रास तुम्हाला होत नाही. त्यामुळं तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण शक्य नाही त्यांनी 14वा अध्याय गुरुचरित्राचा वाचला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण ही दत्त महाराजांची पूजा आणि जन्मोत्सवाच्या वेळेस ही पूजा अशा प्रकारे करा आणि दत्त महाराजांना प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.